राम राम मंडळी, रामकृष्ण हरी मित्रांनो. तर कसं काय सर्वांचं स्वागत आहे आजच्या एक नवीन यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ताच आपली आंघोळ झाली, उठलो होतो सहा वाजता, जरा आज उशीर झाला, तर आपल्याला जायचं होतं जरा फिरायला. तर आता आपण मस्तपैकी झालेली सकाळ. तर सर्वांना सुप्रभात. तर आत्ता ही साक्षी बघा कशी बसलेली, आपली आंघोळ झाली. तर आता आपल्याला अंडी आणायला जायचे. आज आहे बुधवार, तर बुधवार स्पेशल अंडी. तर कालच मस्तपैकी चिकन खाल्लं.
अंडी खाओ अंडे.
रोज खाओ अंडे, संडे हो या मंडे, रोज खाओ अंडे फंडे. तर आता मस्तपैकी आपण अंडे आणायला जाऊ. एका पोराची अंडा भुर्जी आहे मस्तपैकी. तर आता आखाड चालू झाला मित्रांनो, त्यामुळे आखाड पार्टी होणार आहे एकदम जोरात. नाक जाम झाले, जरा सर्दी झाली, त्यामुळे म्हणलं जरा मटणाचा रस्सा प्यावं. तर आता आपण चाललोय मित्रांनो मस्तपैकी अंडी आणायला. तर अंडी आणूया. तर आज काय पाऊस पडत नाही, तर काल मस्तपैकी काल खतरनाक पाऊस पडला होता, बघू शकताय. तर मित्रांनो आता आपण मस्तपैकी डबे द्यायला चाललोय. तर पाऊस वातावरण झालेलं आहे, तर आपण आता जर्किंग घेतलेलं आहे. तर पाऊस आला तर भिजू नये म्हणून जर्किंग घेतलेलं आहे. तर आता डबे देऊ. तर मित्रांनो आपण डबे देऊन आलेलो आहोत. तर आता मस्त आहे, थोड्या वेळाने थोड्या वेळाने जरा डबे द्यायचे. लय कंटाळा आला आज, इतका कंटाळा आला ना, मूडच नाही आज काहीच काम करायचं. तर मित्रांनो आपले आता मस्तपैकी डबे भरून झालेले आहे, डबे भरलेले आहे. तर आता आपल्याला द्यायला जायचं आहे. तर दुपारचे बाराचे डबे ते द्यायला जायचं आहे आपल्याला फटाक दिवशी. तर मित्रांनो माझे ब्लॉग कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगत जावा. बघू शकताय तुम्ही डबे आपले भरून झालेले आहेत. तर आता द्यायला जायचं आहे.
तर मित्रांनो आपण आता मस्तपैकी डबे द्यायला आलेलो आहोत. खतरनाक ना ना बाबा, काम बीम ठेवायचं, कारण वातावरण मस्तपैकी छान झालेलं आहे. थोडासा ब्रेक कमी आहे आपल्या गाडीला, कारण नवीन टायर टाकलेले आहे आता.
तर मित्रांनो, आपले आता एक साईडचे सिंहगड कॅम्पस मधले आता डबे देऊन झाले होते, तर आता आपण चाललो आपल्या विद्यापीठ कॅम्पसला, कारण आपले आता अर्धे डबे इकडेच राहिले होते, तिकडचे देऊन झाले की झाले म्हणजे परत आपल्या क्लासला जायचं आहे, क्लासमधले डबे द्यायचे, त्यांना परत लेक्चर एक ते सात वाजेपर्यंत लेक्चर आहे. खतरनाक विषय असणार आहे आपला एकदम. तर आता पोरांना फोन करायचे प्रत्येकाला, जे खाली येतील सर्वजण. रिक्षे फिरा. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती एक मिलियन सबस्क्रायबर लवकरच कंप्लीट होणार आहे. याच्याच स्वागतामध्ये आपण फॉर्च्युनर गाडी घेणार आहे. एक मिलियन सबस्क्रायबर कंप्लीट आणि फॉर्च्युनर बाईक, खतरनाक विषय आपला. एक मिलियन सबस्क्रायबर पोहोचवल्याबद्दल सर्व आपले Rupeshraje Balgude व्लॉगचे सर्वांचे स्वागत करतो.
तर मित्रांनो, आपली घरातली गिरण बंद पडलेली आहे, त्यामुळे आपल्याला आता दळण जायचं आहे टाकायलाच गिरणीत, कारण आपली मेस असल्यामुळे आपल्याला जास्त तीस किलोनेच आपण आणतो गहू. तर आपली मे गिरण बंद पडली तर आपल्याला जायचं आता टाकायला. तर हे घेतलेलं आहे आणि त्यासोबत आपले दोन डबे राहिले क्लासमधले, ते पण द्यायचे. तर चला तर डायरेक्ट क्लासमध्ये भेटूया, दळण टाकू आणि क्लासमध्ये. तर मित्रांनो, आत्ताच आपलं लेक्चर सुटलेलं आहे. लेक्चर सुटलेलं आहे तर आपण आता चाललो मस्तपैकी घरी. तर आता वाजले चार, तर जाऊया घरी, लेक्चर सुटलंय खतरनाक. तर मित्रांनो, आता आपण आहे घरी मस्त. तर आपल्याला आपला आपल्याला डबे लावायचे, त्यानंतर आता डबे भरायचे घ्यायचे. तर आज आहे स्पेशल मेनू अंडा करी प्लस शेवयाची खीर. व्हेजवाल्यांना व्हेज मेनूसाठी मेनूमध्ये आहे शेवई खीर, तिखट डाळ आणि छोले मसाला, एकदम बेस्ट कॉम्बिनेशन आहे. तर आपल्याला हे डबे लावायचे आता मित्रांनो, त्यानंतर डबे पण भरायचे, त्यानंतर डबे द्यायला जायचं आहे. तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भावांनो बालगुडे मेसचं यूट्यूब चॅनेल आणि इंस्टाग्रामची लिंक आहे, त्याला पण सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला फॉलो नसेल केलं तर फॉलो करा. तर आता चला डबं भरायचं आहे. तर आता मित्रांनो आपण चाललो आता डबे द्यायला, तर डबे घेतलेले.
तर मित्रांनो, आता आपला हे शेवटचे डबे आहेत, तर डबे द्यायला आलेलो होतो मस्त. बघू शकताय मागच्या मागचा व्ह्यू किती छान आणि सुंदर आहे. तर आता आपण हायवे साईडला तिथं हॉस्टेल आहे, तिथं आपण आलेलो आहोत.
तर हे डबे आहेत आपले, तर आपण आता डबे द्यायला आलो होतो, तुम्ही बघितलं असेल. तर अर्धे देऊन झालेले आहेत, तर अर्धे द्यायचे.
Hold me close till I get up. Time is barely.